Audio Jungle.
महायुतीतर्फे या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढत आहे. आपलं बहुमूल्य असं आशीर्वाद रूपी मत अजितदादा पिंगळे सारख्या सामान्य व्यक्तीच्या पाठीशी आपण उभं करावं आणि त्याच्या पाठीशी आपल्या मताच्या रूपानं एक आशीर्वाद देऊन या एका साध्या सोप्या सरळ सज्जन निर्मळ माणसाला या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मुंबईला पाठवावं या अपेक्षेसह आपल्यासोबत मी इथंच रजा घेतो. भविष्यात अनेक वेळेला इकडे येणं होईल त्यावेळेला सविस्तर बोलता येईल. दादांना विनंती करतो की मला मोह्याची सभेला पुढे जायचं असल्यामुळं मी या ठिकाणी व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद.
विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आयोजित या सभेला उपस्थित असलेले या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, व्यासपीठावर उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी आणि तरुण मित्रांनो, या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. उद्या पाच वाजता या निवडणुकीचा प्रचार संपणार आहे आणि आपल्याला बुधवारी वीस तारखेला या निवडणुकीसाठी मतदान करायचंय. मी काय आहे, कोण आहे, कसा शिवसैनिक झालो हे मला दहिफळमध्ये नवीन सांगण्याची गरज नाही. या गावानं अगदी लहानपणापासून अजित पिंगळेची जडणघडण अगदी जवळून पाहिलेले हे गाव आहे. गेल्या वेळेस ज्यावेळेस अन्यायाचा अति असा अन्याय या पक्षामध्ये घुसमट आमची होत होती उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये, म्हणून आम्ही बाहेर पडून अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस सुद्धा मला दखलपात्र मत दिलेलं हे दहिफळ गाव आणि म्हणून यावेळेस तर बाळासाहेबांचा धनुष्यबाण आपल्या हातात आहे, त्याच्यामुळे यावेळेस तर काही घाबरायचं काम नाही. या तालुक्यामध्ये शिवसेना कशी वाढवली, काय परिस्थिती होती हे सगळं तुम्हाला माहित आहे. पण भाऊ मला एक किस्सा आठवतोय. दहिफळ गावामध्ये एकदा आम्ही एका कार्यक्रमाला आलो होतो, म्हणजे किती संघर्षातून इथं काम केलंय.
एका कार्यक्रमाला आलो होतो, त्यावेळेस नरसिंह अण्णाला जी जीप दिलेली होती पक्षानं, त्या काळामध्ये ती जीप बिघडली होती. ती जीप नीट करायसाठी पैसे नसल्यामुळे जीप गॅरेजला उभा होती. कधी आम्ही मोटरसायकलवर जायचो, कधी त्यावेळेस कळंब मधल्या एका माणसाची गाडी घेऊन आम्ही आलो आणि इथे या गावामध्ये कार्यक्रम संपायला आणि लोकांच्या गाठी बिटी संपायला उशीर झाला. इथंच गाडी लावली होती. इकडं कार्यक्रम होता, कार्यक्रम संपून आला होता, ती जीपवाला माणूस मालकच स्वतः होता, आम्हाला इथंच सोडून निघून गेला. त्या दिवशी रात्रभर मी आणि नरसिंह अण्णा जाधव आणि बाबासाहेब बातलवडेच्या घरी मुक्काम केला आणि सकाळी उठून एसटीने कळंबला गेला. अशा परिस्थितीमध्ये आम्ही शिवसेनेचं काम केलंय. आणि आता ही काल परवा दिवशी आलेले उपरे सांगायला लागले की अजित पिंगळे गद्दार आणि मी निष्ठावंत आहे. अरे ज्या पद्मसिंग पाटलाने तुमच्या वडिलाला तळ हातातल्या फोडासारखं सांभाळलं, ज्या जीवनराव गोरेंनी स्वतः बँक काढून तुमच्या वडिलाला त्या बँकेचं चेअरमन केलं आणि त्यांच्या पोराला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळालं मिळालं त्यांच्याबरोबर गद्दारी करून झालेले तुम्ही शिवसैनिक आहेत. आणि नरसिंह अण्णाचा तर उद्धव ठाकरे कळंबच्या सभेत म्हणला कोण होते नरसिंह जाधव म्हणला, त्याला तर माहिती सुद्धा नाही. एकोणीसशे पंच्याण्णव ला ज्यावेळेस कल्पनाताई आमदार झाल्या त्याच्या अगोदर तीन महिने बाळासाहेब ठाकरेची कळंबला सभा होती भाऊ. त्या सभेमध्ये बाळासाहेबांच्या व्यासपीठावर मी होतो आणि त्या व्यासपीठावर उद्धव ठाकरे सुद्धा होते, पण कुणालाच माहित नाही उद्धव ठाकरे त्या काळात एकोणीसशे पंच्याण्णव ला उद्धव ठाकरे गळ्यात कॅमेरा अडकून फोटो काढत होते. पंच्याण्णवच्या काळात महाराष्ट्राला दोनच ठाकरे माहित होते, एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरं राज ठाकरे. ही उद्धव ठाकरे नाव सुद्धा महाराष्ट्राला माहित नव्हतं. आणि ती उद्धव ठाकरे धाराशिवला आले आणि काय म्हणले की एकनाथ शिंदेला उमेदवार नव्हता म्हणून फडणवीस उसना घेतलाय. अहो उद्धव साहेब, तुमच्याच वडिलांनी ज्यावेळेस मी लहान असताना तुळजापूरला त्यांच्या स्टेजवर भाषण केलं त्यावेळेस जवळ घेऊन बाळासाहेबांनी विचारलं की म्हणले आपल्याकडे शिवसेना आहे, विद्यार्थी सेना आहे, महिला आघाडी म्हणले, पण आता ह्या पोराला काय पद द्यायचं म्हणले, ह्याच्यासाठी बालसेना काढू म्हणले, मी आपला बालसैनिक ह्याला बालसेनेचा तालुका अध्यक्ष करू. त्याच्यामुळे आयत्या बिळावर नागोबा झालेला माणूस ती म्हणतो की फडणवीस कडून उमेदवार आयात घेतला. आम्ही नक्की फडणवीसच्या पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीत गेलो, पण अजित पिंगळे हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या विचारावर प्रेरित होऊन झालेला शिवसैनिक आहे. तुम्ही तुमच्या खुर्चीसाठी गद्दारी केली, तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांच्या विचाराबरोबर गद्दारी केली, निवडून एकीकडून आला, मुख्यमंत्री दुसरीकडे जाऊन झाला. आणि त्याच कालखंडामध्ये आम्ही विधानसभेची निवडणूक अपक्ष लढलेली होती. तीन तिसऱ्या नंबरची समाधानकारक एकवीस हजार जवळपास मतं मला मिळाली. आणि त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी आपल्याला विचारणा केली की आमचं जरा कळंब तालुक्यामध्ये संघटन मजबूत नाही, तुम्ही आमच्या पक्षात या, नाहीतरी आम्ही सत्तेत आहोत. उद्धव ठाकरेच्या कृपेने त्यांच्या स्वप्नात बी नव्हतं आता मंत्रिमंडळात जाताल, पण गेले होते. त्यावेळेस आम्ही विचार केला काय करायचं. कार्यकर्त्याला विचारलं काय करायचं, कार्यकर्ते म्हणले तुम्ही म्हणताल की निर्णय घ्या. मी म्हणलं आपल्याकडे दोन पर्याय आहेत, एक आपण विचारधारेबरोबर जावं लागेल आणि दुसरं सत्तेबरोबर जावं लागेल. एक दोन कार्यकर्ते म्हणले बरं आहे आपलं सत्तेत जाऊ, पण मी त्यांना म्हणलं आपलं भांडवल ते विचारधारा, बाळासाहेबांचे मुंडे साहेबांचे विचार हीच आपलं भांडवल आहे. आपला बाप काय कारखान्याचा चेअरमन नव्हता अगोदर, अगर आमदार खासदार नव्हता. आपण विचारधारेबरोबरच राहिलं पाहिजे. म्हणून बाळासाहेबांच्या मुलानं विचारधारा सोडली, पण आपल्यासारख्या सामान्य शिवसैनिकानं बाळासाहेबांच्या विचारधारेची मिळता जुळता असलेला पक्ष भारतीय जनता पार्टी राहिला होता, कारण की ह्यांनी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला नेऊन बांधली होती. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीतच जायचं पसंत केलं, ह्यांच्यासारखं सत्तेच्या मागे गेलो नाही. आणि तुम्हाला खरं सांगतो, खोटं बोलणार नाही, मी ईश्वराला मानणारा माणूस आहे. ह्यांच्यासारखं मिनिटा मिनिटाला असं काही स्वार्थासाठी खोटं कवाच बोलणार नाही. एकनाथ शिंदे साहेबाच्या जाग्यावर जर दुसरा कुठला नेता असता तर ह्या सर्वसामान्य अजित पिंगळेला विधानसभेचं कधीच तिकीट मिळालं नसतं. माझ्या घरामध्ये माझ्या अगोदर साधा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा कुणी नाही आणि ह्यांच्यासारखं मी डुप्लिकेट शेतकरी पुत्र नाही. ह्यांच्या पाच पाच गावात इस्टेटीत कधी वडिलांना शेताचा बांध बघितलेला नसेल आणि सांगायला शेतकरी पुत्र. आज सुद्धा तुम्ही माझ्या गावात जाऊन कुणाला बी विचारा, आज माझ्या घरामध्ये आजच्या तारखेत सुद्धा सालाचा गडी नाही. माझे वडील, माझी आई आणि माझा भाऊ आज सुद्धा शेतकरीच आहे. असा मी खराखुरा शेतकरी पुत्र आहे, ह्यांच्यावरचा फक्त पत्रिकेवर छापायचा शेतकरी पुत्र नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की एकीकड धनदांडगा माणसाचा मुलगा उभा आहे आणि एकीकड सामान्य शेतकऱ्याचा मुलगा उभा आहे. आणि विचार करा. आणि सगळ्या गावातल्या लोकांना सांगतो, आज काही लोक काही अडचणी असतील, काय असेल, प्रचारात फिरणारे निमे अर्धे आपल्याला मतदान करणार आहेत, ते जरी घाबरू नका तुम्ही. पण जी काही अडचणीमुळे तिकडे फिरायले असतील, ज्यांचे काही गुतलं असेल, त्यांना सगळ्याला आवाहन करतो, फक्त संध्याकाळी झोपताना एकांतामध्ये तुमच्या मनाला विचार करा की बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक अजित पिंगळे आहे का कैलास पाटील आहे. विचार करा. तुमचं मन जर सांगितलं की कैलास पाटील आहे बाळासाहेबांचा शिवसैनिक, तर बिनधास्त त्याला मतदान करा.
पासून जी माणूस झटलाय तीच माणूस अजित पिंगळे.
मग तेच तुम्हाला सांगतो, आपल्या अंतर्मनाला विचार करा की खरा खरा बाळासाहेब ठाकरेच्या विचाराचा वारस कोण आहे आणि फक्त सत्तेसाठी झालेला शिवसैनिक कोण आहे ह्याचा विचार करा. ह्या पाच वर्षामध्ये ह्या मतदारसंघाचं वाटोळ करायचं काम ह्या आमदारानं केलंय. ठराविक दोन तीन गुत्तेदार धरले आणि या आपल्या आमदारांनी या मतदारसंघातल्या सगळ्या रस्त्याची वाट लावायचं काम केलं. या मतदारसंघामध्ये चांगलं काम करणाऱ्या गुत्तेदाराला काम मिळू दिलं नाही, तर जी जास्त टक्केवारी देईल अशा लोकांना काम मिळली आणि परिणामी असं झालं की सगळ्यात वाईट जर रस्त्याची अवस्था या धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठं असेल तर धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघामध्ये केली. आणि म्हणून बांधवांना तुम्हाला सांगतो की आपल्या मतदारसंघाला लागलेला टक्केवारीचा कलंक पुसून टाकण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्या. या राज्यामध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं सरकार असं सरकार आहे की जी गोष्ट पन्नास वर्ष मागून आपल्याला मिळाल्या नसत्या त्या सगळ्या गोष्टी अडीच वर्षात देण्याचं त्यांनी काम केले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू द्या, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा असू द्या, शेतकऱ्यांना नरेंद्र मोदीचे वर्षाला सहा हजार मिळत असताना राज्य सरकारनं सहा हजार द्यायची योजना असू द्या, महिलांना तीन गॅस सिलेंडर वर्षाकाठी मोफत द्यायची योजना असू द्या, महिलांना अर्ध तिकीट असू द्या, पंचाहत्तर वर्षाच्या पुढच्या माणसाला मोफत एस टी प्रवास असू द्या. एवढंच नाही तर तीर्थक्षेत्राला पाया पडायला जायचं म्हणलं तर तीर्थक्षेत्र दर्शन योजना सुद्धा ह्यांनी चालू केली. आणि म्हणून विनंती करतो की पुढची माणसं लबाड आहेत. जर या सगळ्या योजना, सौर पंपाची योजना आहे, पुन्हा शेतातल्या लाईटीचं लाईट बिल माफ करण्याची योजना आहे, मोफत लाईट द्यायची योजना आहे, ह्या सगळ्या योजना तुमच्या आणि आमच्या सगळ्याच्या प्रपंचाशी निगडीत आहेत, थेट आपल्या प्रपंचावर परिणाम करणाऱ्या योजना आहेत. आणि ह्या योजना जर चालू ठेवायच्या असतील तर तुम्हाला धनुष्यबाणा पुढचंच बटन दाबावं लागेल. चुकून उकून टेंबेकर जर तुमचा हात गेला, ती मशाल नाही, ती टेंब आहे, सगळ्याला आग लावलेली. टेंबेकर जर तुमचा हात गेला तर जळून खाक होईल आणि सगळ्या योजना बंद पडत्याल. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो, आता वेळ अपुरा आहे, पुढे सभा आहे, आणि तुम्हाला विनंती करतो की नाटकी मंडळी दोन तीन दिवसात नाटक जास्त करतेत म्हणून तुम्हाला सावध करायलो. गेल्या बारीला नाटक केलं, स्वतःवर हल्ला करून घेतला, की चाकू असा होता त्यानं कांदा बी कापत नव्हता पाडोळीमध्ये, आणि त्याच्या हाताला असं वर काढल्याने झालं, नकवर काढल्याने शिराढोणला गेले, पट्टी बांधून वरून आयोडीन टाकली.
आणि आठवडाभर ती पट्टी अशीच घेऊन फिरलं. ही नाटकी मंडळी, ह्यांना काहीच येत नाही. लोकांना भावनिक करायचं नसता पुढच्याला बदनाम करायचं. ह्याच्याशिवाय आयुष्यात ह्यांना चांगलं ह्यांच्या आईबापांनी शिकविलं नाही. पण ही काय काय धंदे करते ही सगळं आपल्याला माहित असून आपण कधी त्यांच्या धंद्यावर गेलो नाही. ही काय उद्योग पुण्यात, मुंबईत, पनवेलमध्ये करते सगळे पुरावे आहेत. आपण त्यांच्या धंद्यावर गेलो नाही. आपण ही अख्खी निवडणूक फक्त विकास कामावर लढवायची ठरवली आणि त्यांना जाहीर सवाल केले. पहिला महाराष्ट्रातला उमेदवार मी असेल. ज्या दिवशी यांचा पक्ष प्रमुख येणार होता त्यावेळेस या जिल्ह्याच्या विकासाच्या पाच कामाला तुम्ही का आडवा आलात म्हणून मी प्रश्न विचारले होते. त्यांच्या पक्ष प्रमुखांमध्ये सुद्धा त्या माझ्या पाच प्रश्नाचं उत्तर द्यायचं धाडस झालं नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आपण येणाऱ्या वीस तारखेला काहीच विचार करायचा नाही. तीन दिवस काही अफवा कानावर येतील, काही खालच्या पातळीवर जातील, कसलाही विचार ठेवायचा नाही. एकच लक्ष ठेवायचं की आपल्याला धनुष्यबाणाचं बटन दाबायचंय. आणि तुम्हाला मी सांगतो, कळंब तालुक्यात अशी चर्चा आहे की अकोला तालुक्यातून बंपर लीड मिळणार आहे, पण धाराशिव मध्ये काय होईल तुम्हाला सांगतो. धाराशिव मतदारसंघ, धाराशिव तालुक्यामध्ये मी तुम्हाला आज खात्रीलायक सांगतो, त्याची बिलकुल विचार करू नका. आपली जी लीड वाढत जाणार आहे त्यातलं एक सुद्धा मत धाराशिव तालुक्यातून कमी होणार नाही, तिकडे सुद्धा वाढत जाईल. त्या मागच्या पंधरवाड्यात मी अनुभव घेतलाय, प्रचंड लोक यांच्यावर चिडलेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, वेळ जास्त झालाय, बोलायसारखं भरपूर आहे, पुन्हा नंतर येऊन बोलू आपण राहिलेलं तेवीस तारखेच्या नंतर. आपण फक्त एवढे दोन तीन दिवस माझ्यासाठी वेळ द्या. तुम्हीच माझे कुटुंबीय आहात, म्हणून तुम्ही सगळेजण माझे मतदार न राहता तुम्ही माझे प्रचारक बना. या मतदारसंघात जे काही आपले नातेवाईक, मित्र कंपनी असेल त्यांना प्रत्यक्ष भेटायचा प्रयत्न करा. प्रत्यक्ष भेट नाही झाली तर फोन करा आणि मला मतदान करा अशी त्यांना विनंती आपण करावी, एवढंच आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.